तर इकडं बघू शकता जांब खाते वेळेस कसं तोंड किडमिड होत आहे, कारण जांब तितके व्यवस्थित नाही आहेत, कारण आता पावसाळ्याचं वातावरण झालेलं आहे. जांब असो आंबा असो त्यामध्ये किडी म्हणजे किडे आळे हे निघायचं हे असतं. तर म्हणलं कुठलंही जांब खाऊ नको, कारण ते खूपच पिकलेले होते. जसं तुम्ही बघितलेले अगोदरच्या व्हिडिओमध्ये आम्ही गेलेलो होतो ननंदबाईकडे आणि त्यांनी म्हणजे त्यांच्या इथं झाडाला खूप सारी जांबं लागली शेतामध्ये, तर खूप सारी जांबं तोडून आणलेली होती त्यांनी, पण ते खूप जास्त पिकलेली होती म्हणून त्यामध्ये म्हणजे किडा वगैरे निघत होता, म्हणून दिनेश ते काही खाल्लेला नाही. सगळी जांबं जी आहेत ना मी टाकून टाकूनच दिलेली आहे. आंबे मात्र कच्ची होती म्हणून पिकत घातली, काही पिकलेली पण होती, म्हणजे त्यांनी आडी घातलेली होती. गावाकडे कसं झाडाचे आंबे तोडतात आणि आडी घालतात, म्हणजे ते आंबे रसाला छान येतात, तर तसे आंबे दिले होते. आंबे छान आहेत. तर सगळं हे आणलेलं आंबे वगैरे सगळं मी काढून ठेवलेलं आहे. आणि दिनेशला म्हणलं अगोदर भाजीला काहीतरी घेऊन ये, कारण आता स्वयंपाकाला सुरुवात होणार आहे. साडे दहा अकरा वाजलेले आहेत आता, म्हणजे कुठेतरी गेलं की मग असा गोंधळ असतोच, <laughs> ते जी कामं आहेत ना वेळेत होत नाहीत, वेळ सोडून वेळेला आपले ते कामच सुरू होतात, तसंच झालेलं आहे. आणि तसं तर सगळी पारची कामं म्हणजे मॉर्निंगची सगळी कामं दिनेशने केलेली आहे. म्हणत होता मम्मी आज लवकर उठलेला आहे, म्हणजे दररोज कितीही आवाज द्या उठत नाही आहे, पण असं म्हणतात ना जेव्हा जिम्मेदारी येते ना त्यावेळेस स्वतःहून ते करतं व्यक्ती, तसं आहे. मी नव्हते तर तो स्वतःहून उठला, सगळी मॉर्निंगची कामं आवरली, आंघोळ केला आणि देवपूजा केलेली आहे आणि चहा वगैरे करून दिला. जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याला, कारण दिनेश तर चहा वगैरे घेत नाही आणि मग ते गॅरेजला गेले. तर नाश्ता काही त्यांनी घरी बनवलेला नाही, म्हणत होता मग मी बाहेरूनच घेऊन खाल्लेला आहे. तर ठीक आहे, मला आता इथं स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. अगोदर तर मी इकडे चहा बनवून ठेवलेला आहे, तर चहा वगैरे घेतला आणि जी माझी दिवसभराची कामं होती ती आवरली. तर नंतर काही व्हिडिओ बनला नाही. कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे, आजचा वार बुधवार आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर माझी मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे, म्हणजे सगळी कामं वेळेत आवरलेली आहेत. आणि आज मावशीला उडदाचं वरण खायची इच्छा झालेली आहे, म्हणून मी इकडं उडदाची डाळ एक वाटी आणि अर्धी वाटी मी त्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकून शिजत ठेवलेलं आहे. आणि जोपर्यंत की डाळ शिजत आहे तोपर्यंत मी इकडे हिरवी मिरची भाजून घेत आहे. खास करून उडदाच्या वरणामध्ये चिंच आणि हिरवी मिरची ही घातलीच पाहिजे, तेव्हाच त्या वरणाला टेस्ट छान येतो. आणि हे सगळं अगोदर खूप बनायचं, म्हणून मावशीला ना कधी सांडग्याची भाजी कर म्हणतात, म्हणजे जसं सोनलच्या लग्नामध्ये सांडगे बनवलेले होते, म्हणजे लग्नामध्ये सांडगे पापड हे तर बनवतोच आपण, आईनं खूप सारे बांधून पण दिलेलं आहे, पण मी एक वेळाही त्या सांडग्याची भाजी बनवली नाही.
मावशी म्हण म्हणत होत्या की सांडगे तर बनवलं असेल ना लग्नामध्ये, मग आणलीस की नाही? तर हो, आईनं खूप सारं दिलेलं आहे मावशी म्हणलं. तर म्हणत होते की सांडग्याची भाजी बनव. एक दिवस त्यांना मी बनवूनही दिलेलं होतं, उडदाचं वरण, सांडग्याची भाजी, या दोन्ही भाज्या मी मावशीला एक वेळा बनवून दिल्या. आता परत त्यांना उडदाचं वरण खायचं आहे. तर मी इकडे मिरच्याही भाजत ठेवल्या आहेत आणि डाळ पण शिजलेली आहे. आता आलेली मी बाहेर. बाहेरची सगळी कामं मॉर्निंगला लवकरच आवरली, फक्त गेट ओढायचं राहिलेलं होतं. काय होतं ना, ते गेट खूप वजन जात आहे काढते वेळेस पण आणि ते परत लावते वेळेस पण. दिनेशला ते म्हणलं की गेट वगैरे लाव, पण नाही, आज सुस्त झालेला आहे आणि शांत बसलेला आहे इथं. तर म्हणलं असू दे म्हणलं, मुलांच्या कधी कधी मनात आल्यासारखं असतं. तर गेटही वळून आलेले आहे आणि तोपर्यंत हिरव्या मिरच्या भाजलेल्या आहेत आणि मिरच्या गार होण्यासाठी मी इकडं एका ताटलीमध्ये काढून ठेवलं आणि लोखंडी तवा अगोदर मी साईडला ठेवलेला आहे, कारण मुलंही आंधळ्यासारखी हिंडत असतात आणि लोखंडी तवा जास्त वेळ गरम असतो, थोडंसंही चुकून धक्का लागला की मग चटका बसू शकतो, म्हणून ते अगोदर मी साईडला ठेवलेला आहे. आणि इथं दोन्ही मिक्सरचे भांडे मी घेतलेले आहेत, कारण आज मला लोणी पण काढायचं आहे, हिरवी मिरची पण वाटायची आहे. आणि जे छोटं मिक्सरचं भांडं आहे ना खूपच छोटं आहे, त्या मिरच्या दोन बॅचेसमध्ये मला हे वाटावं लागणार आहे, कारण एकाच वेळेला येणार नाही, खूपच छोटं आहे जे छोटं भांडं आहे ते. तर डाळ इकडे मी एक वेळा चेक केली, म्हणजे तितकी परफेक्ट ते शिजलेली नाही आहे. तर परत मी इकडे शिजत ठेवलेलं आहे, म्हणजे दोन ते तीन शिट्या झाल्या की परफेक्ट डाळ शिजते. दोनच शिट्याला मी उघडून बघितलेलं होतं. आणि इडलीसाठी मी तांदूळ आणि काय उडदाची डाळ भिजत घातलेली आहे, ते पण मला वाटण करायचं आहे. म्हणजे मावशीला इडली डोसा काहीतरी खायची इच्छा आहे तेच म्हणत होत्या कालपासनं, म्हणून मी इकडे भिजत घातलेलं आहे जिन्नस. आणि आज माझी तब्येत पण ठीक नाही आहे, डोकं खूप दुखत आहे, मला वाटतं पित्त माझं जास्त झालेलं आहे, कारण मला पित्ताचा प्रॉब्लेम आहेच. आणि थोडंसं जेवायला म्हणजे जेवणात काही फरक पडला किंवा व्यवस्थित झोप झाली नाही तर खूपच हा प्रॉब्लेम वाढतो. तसं झालेलं आहे, डोकं खूप दुखत आहे आणि कुठलंही काम करायचं माझं मन नाही आहे. तर दिनेशला म्हणलं की थोडीशी मदत कर, म्हणजे हा पण आज खूपच सुस्त दिसत आहे, हा पण म्हणजे शांत शांत बसत आहे. पण आता काही ऑप्शन नाही, आराम तर भेटणार नाही, कारण आता अगोदर ही कामं तरी करायची आहेत आणि स्वयंपाकही करायचा आहे. खूप दिवस झालं हे साईचा तांब्या भरलेला आहे, म्हणजे आजकाल दूध कि तितकं व्यवस्थित येत नाही आहे, म्हणून पंधरा दिवस तरी झाली, पंधरा दिवसामध्ये फक्त एक तांब्या साय जमलेली आहे. तर इकडं मोठं जे ग्लासचं भांडं येतं ना याच्यासोबत मिक्सरसोबत, त्या भांड्यामध्ये हे सगळी साय काढून घेतलेली आहे, पाणी टाकलेलं आहे आणि नॉर्मलच पाणी टाकले हांड्यामधलं, मी गार पाणी वगैरे टाकलेलं नाही यामध्ये. तर बघू शकता कमी वेळामध्ये खूप झटपट ही लोणी आलेली आहे, म्हणजे जास्त वेळ लागत नाही आहे. तर दिनेश इकडं लोणी काढत आहे, तोपर्यंत मी इकडं स्वयंपाक वगैरे करून घेते आणि परत ही इडलीचं बेटर पण बनवून ठेवायचं आहे. म्हणजे विचार केला की संध्याकाळी बनवायचं, परत मावशी म्हणत होत्या की इडली बनवू नको, डोसा खायचा आहे त्यांना, इडली नग म्हणत आहेत. तर आता डोसा, बटाट्याची भाजी आणि ताजनाची चटणी इतकं सगळं संध्याकाळी बनवेन, तर कोणी खाणार नाही, खपणार नाही आहे ते. तर विचार केला की उद्याच करूया आणि उद्या आहे गुरुवार, आमचा उपवास असणार आहे. फक्त मावशी, बाबा, परत दिनेश दोघा चौघासाठी हे सगळं बनणार आहे उद्या. तर तेच उद्या काय नाश्ता बनणार हा तर आज विचार झालेला आहे. म्हणजे थोडंसं विचार करून ठेवला आणि थोडीफार तयारी करून ठेवली की सकाळी आपल्याला कमी वेळामध्ये सगळं होतं, म्हणजे विचार करण्याची गरज नाही, आपण पटकन त्या कामाला सुरुवात करतो. तर इकडं बघू शकता साय आणि पाणी टाकून थोडा वेळ फिरवलं आणि लोणी आलेली आहे. तर एका वेगळ्या भांड्यात मी काढून घेतलं आणि तांब्यामध्ये जितकी साय होती थोडीफार तितकं मी पाणी टाकून इकडं काढून देत आहे. म्हणजे मुलांना अशी छोटी छोटी कामं करायला आवडत नाही, सगळं मी डब्यात काढून दिलं तर तो लोणी काढून देत आहे. आणि या वेळेमध्ये हवा खूपच खूप भयानक आहे, म्हणजे आजच नाही आहे, आता आठ दिवस झाले इतकी भयानक हवा आहे की काहीच राहत नाही आहे. बाहेर जे ठेवलेल्या वस्तू आहेत सगळ्या खाली पडलेल्या आहेत. मावशी तेच म्हणत खूप हवा भयानक आहे, ते सगळं खाली पडलेलं आहे. तर सगळं शोकेसमधलं काढून साईडला ठेवून दे, कारण दररोज मी ते काढते, दररोज ते ठेवावं लागतं, दररोज पडत आहे, असं होत आहे. तर असं ते नंतर काढणार आहे. अगोदर इकडं म्हणजे या वाऱ्यामध्ये ना लाईटसुद्धा राहत नाही आहे, लाईटचं पण काही नक्की नाही. एक वेळा लाईट गेली की मग लाईट पण येत नाही आहे नंतर. जोपर्यंत की लाईट आहे तोपर्यंत ही लाईटची कामं मला करून घ्यायची आहेत. परत मग नंतर एक वेळा राहून गेलं की मग लाईटही गेली, मग सगळंच घडून आल्यासारखं होतं आणि एकही काम आपलं होत नाही आहे. तर इकडे मी मेजरमेंट सांगेन तुम्हाला. तर तीन गिलास मी मोठा तांदूळ घेतलेला आहे, एक चमचा मी मेथीदाणा टाकलेला आहे यामध्ये आणि या हिशोबाने एक गिलास मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तिन्ही जिन्नस फक्त आठ तास आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर सगळे मी धुवून घेतलेले आहेत आणि एकत्र केलेले आहे. मुरमुरे मात्र मी आत्ता भिजत घातलेले आहेत, म्हणजे मुरमुरे अगदी पाच मिनिटामध्ये भिजतात, ते पोहे असो किंवा मुरमुरे असो अगदी पाच मिनिटामध्ये भिजतात. तर मुरमुरे मी भिजवून यामध्ये टाकलेले, सगळे जिन्नस मिक्स करून दिले दिनेशला. तर मला आता संग संग हे पण वाटण कर. तोपर्यंत जितके भांडे झाले होते तितके मी क्लीन करून घेतलेले आहेत, कारण नंतर खूप सारे भांडे होत आहेत आणि इथलं पाणी पण पूर्ण म्हणजे किचनवरती खूप पाणी पाणी झालेलं होतं, ते पण मी पुसून घेतलेलं आहे. पसाराही खूप झालेला आहे, पण अगोदर मी सगळं वाटण करते, कारण आता हे सगळं झाल्याशिवाय ना हे पसारा काही इथून हटणार नाही असं आहे. तर इकडं शेवटचं जे बॅच होतं ते पण लोणी इकडं काढून घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसंही लिक्विड टाकले, जे भांडे भांडे क्लीनर आहे ते टाकले आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि एक वेळा हे फिरवून घेतलं, म्हणजे जीही चिकटपणा आहे ना तो पूर्ण निघेल, कारण आपण हातानं क्लीन करायला गेलं तर पूर्णपणे हात पण जात नव्हता त्यामध्ये आणि त्याची पाती पण खूपच कार आहे, तर व्यवस्थित ते क्लीन होणार नव्हतं, म्हणून अशा पद्धतीने दिनेशने ते स्वच्छ केलेलं आहे, पूर्ण चिकटपणा गेला. कारण आता यामध्ये तरी हे तांदूळ वगैरे वाटणार नाही आहे, कारण इथं जे मोठं मिक्सरचं भांडं आहे त्यामध्येच हे तांदूळ डाळ जी हे जिन्नस धुवून ठेवलेले आहेत इडलीसाठी ते वाटायचे आहे. तर इकडं बघू शकता लोणी एकदम परफेक्ट निघालेलं आहे, पण पंधरा दिवसाचं फक्त इतकंच लोणी निघालेलं आहे. जेव्हा अगोदरचं दूध आम्ही आणत होतो, तुम्ही मी भरपूर वेळा शेअर पण केलेला आहे, एका वेळेला अर्धा किलो तूप निघत होतं, म्हणजे पंधरा वीस दिवसामध्ये इतकं तूप निघायचं. पण आजकाल दूधच व्यवस्थित येत नाही आणि जे अगोदर आम्ही दूध घेत होतो त्यांची म्हैस दूध देत नाही आहे, तर ते म्हणत होते दोन तीन महिन्याच्या नंतर तुम्हाला परत दूध भेटेल, पण तोपर्यंत तरी आम्ही इथं लावलेलं आहे आणि ते भैया व्यवस्थित दूध आणून देत नाही आहेत, याचा चहासुद्धा <laughs> तितका चविष्ट होत नाही आहे. तर असं आता जसं आहे तसं. तर इकडे मी लोणी काढलं, लोणी एक वेळा धुवून घेतलं, म्हणजे जेही आंबटपणा आहे सगळा निघून गेलेला आहे. आणि इकडं गरम करायला ठेवले, म्हणजे निवांत निवांत तूप बनत राहील तोपर्यंत जे ताक निघालेलं आहे ते ताकामध्ये थोडंसं मी विरजण टाकलं, म्हणजे दही टाकलेलं आहे आणि ते ठेवलेलं आहे, कारण त्यामध्ये मी दही वगैरे टाकलेलं नव्हतं, फक्त साय साय मी जमा करून ठेवत असते.
तर ते विरजत राहील म्हणजे संध्याकाळपर्यंत व्यवस्थित ताक बनेल ते. तर काढून झाकून ठेवलेलं आहे आणि तोपर्यंत इकडं कुकरला आणखीन एक शिटी झालेली आहे. परफेक्ट उडदाची आणि हरभऱ्याची डाळ शिजलेली आहे. तर एका वेगळ्या भांड्यात मी काढलेला आहे आणि इकडं तो पण बनत आहे निवांत निवांत. तोपर्यंत मी हिरवी मिरची वाटून घेते. छान गार पण झालेले आहे. तर बघू शकता एकदम छोटंसं भांडं आहे, फक्त वाटीभरच यामध्ये मिरच्या बसलेल्या आहेत. मिरच्या अगोदरच थोड्याच मी भाजलेल्या होत्या, तरी पण दोन वेळा मला ते वाटावं लागलं. पण खूपच छान मिक्सर आहे, म्हणजे याची क्वालिटी खूप छान आहे. खूप लवकर ही बारीक होतं. बघू शकता एकदम या मिरचीची पेस्टच झालेली आहे. तर आता दुसरा बॅच मी यामध्ये टाकलेला आहे आणि अशाच पद्धतीनं वाटण करून घेते. यामध्ये मीठ किंवा लसूण हे ते मी काहीच टाकलेलं नाही. जर आपल्याला भाकरीसोबत ठेचा जर बनवायचा असला तर यामध्ये जिरं, लसूण, आलं आणि थोडंसं मीठ टाकलं ना खूप छान ठेचा बनवून तयार होतो. पण मला आज ठेचा करायचा नव्हता याचा, फक्त मला वरणात टाकण्यासाठी पेस्ट बनवलेली आहे मी हिरव्या मिरचीची. आणि हे जे ग्लासचं भांडं आहे बघू शकता अजिबात चिकटपणा नाही यामध्ये, कारण आपण असंच क्लीन केलं तर थोडंफार तर का होईना म्हणजे व्यवस्थित निघालंच नसतं ते. पण दिनेशनं त्यामध्ये भांड्याचं लिक्विड टाकलं, पाणी टाकलं आणि एक वेळा मिक्सरला फिरवलं, पूर्णपणे चिकटपणा गेलेला आहे आणि ते खूप सोप्या पद्धतीने क्लीन झालेलं आहे. तर असं इकडे मी हिरवी मिरची वगैरे वाटलेली आहे. आता मी बनवून घेते वरण, कारण लेट झालेलाच आहे. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेआठ वाजलेले आहेत. मावशीची आंघोळ वगैरे झालेली आहे, बाबांचं आवरलेलं आहे, तर दोघेही जेवण करायला बसतील. तर अगोदर मी इकडं हे जे उडदाचं वरण आहे ते मी बनवते. हे एका वरणावर भात बनवत ठेवते आणि इकडं मी भाकरी बनवते. जे रोजचा स्वयंपाक आहे ते बनवून घेते. मग नंतर देवपूजा ही ती कामं, खूप सारी कामं या वेळेत आहेत. गहू आणलेले आहेत, गहू मला नीट करून ठेवायचे आहेत. तर खूप सारी कामं यावेळेत पेंडिंग आहेत. म्हणजे दोन चार दिवस झाला असाच गोंधळ आहे, पाहुणे आले, हे आलं, ते आलं, यामध्येच वेळ जात आहे आणि जी पेंडिंग माझी कामं आहेत ते होत नाहीत असं झालेलं आहे. तर मला आज थोडंसं लवकर किचनमधनं फ्री व्हायचं आणि ही जी ही कामं आहेत ते आवरायची, कारण ही पण कामं वेळेत करणं खूप गरजेचं आहे. ऊन पण तितकं नाही, ते गहू उन्हाला टाकून ठेवायचे होते पण ऊन तितकं व्यवस्थित नाही आहे. आणि दोन मजली जर मी चढत गेले आणि ते गहू उन्हाला टाकलं थोड्याफार उन्हाला, नंतर जोरदार पाऊस सुरू झाला तर दिनेश पण घरी राहत नाही आणि मला एकटीला ते आणायला जमत नाही. मी आणेपर्यंतच ते भिजून जाणार आहेत हा विचार करून मी ते गहू उन्हाला टाकलेले नाही आहेत. फक्त आज चाळणी वगैरे करून परत पोत्यात भरून ठेवणार आहे. तर इकडे बघू शकता ही डाळ मी एका वेगळ्या भांड्यात काढून घेतली, म्हणजे व्यवस्थित मला ते घाटता यावी. आणि हळदी पावडर, चवीपुरतं मीठ आणि जी हिरवी मिरचीची पेस्ट मी बनवलेली होती ती टाकलेली आहे. डाळ रवीने छान मी घाटून घेतली, छान एकजीव झालेली आहे. थोडंसं गरम पाणी टाकलं आणि चिंचेचे पन्ह टाकलेलं आहे त्यामध्ये. तर इकडं वरणा म्हणजे हे वरण जे आहे ना ते बनलेलंच आहे, फक्त तडका द्यायचा बाकी राहिलेला आहे. तर या वरणाला मी फक्त लसणाचा तडका देणार आहे. आणि इकडं हे जे मोठं मिक्सरचं भांडं आहे यामध्ये मी हे जिन्नस टाकून ठेवलेले आहेत आणि दिनेशला म्हणजे ते वाटण कर, तर ते घ्यायला आवडत नाही त्यांना. हे छोटे छोटे कामं करायला मुलांना अजिबात आवडत नाही. ते टाकून दिलं तेव्हा कुठं तो इकडं वाटायला घेतलेला आहे. तर आता मी वरणाला तडका देते.
तूपही बनलेलंच आहे इकडं. तर तिकडच्या बर्नरवर मी कमी गॅस करून ठेवणार आहे. आणि एक झालं ना हवामुळे गॅस पण राहत नाही, एका साईडला ती आग जाते आणि व्यवस्थित कुठलंही त्यावरती होत नाही आहे, असं झालेलं आहे. तर इथं वरणामध्ये फक्त चिंचेचं पण जे आहे ना ते टाकायचं राहिलेलं आहे. म्हणजे चिंच मी थोडंसं गरम पाण्यात टाकून उकळावून घेतलेले, पूर्णपणे पल्प निघून आलेला आहे. वरणात टाकलं, छान मिक्स केलेलं आहे. आणि उडदाचं वरण हे घरामध्ये सगळ्यांना खूप आवडतं, माझं तरी खूपच फेवरेट आहे. ज्या दिवशी हे मिक्स डाळीचं वरण बनतं ना त्या दिवशी दुसरी मी कुठली भाजी बनवत नाही, कारण सगळ्यांचं फेवरेट आहे. भाजी बनवली तर ती वेस्टच होणार आहे. सगळे आवडीनं हेच वरण जेवण करतात. तिकडं थोडंसं मी गरम पाणी ठेवलेलं आहे. कढीपत्ता कोथिंबीर जी आहे अगोदर मी काढून घेत आहे आणि आता इथे वरणाला तडका. तर पाणी गरम झालेलं आहे. आता ठेवलेले कढई गरम होण्यासाठी. तर इकडे मी वरणाला तडका देते, तोपर्यंत तिने इकडं हे इडलीसाठी बेटर बनवत आहे. म्हणजे या या बेटरची तुम्ही इडली बनवा, डोसे बनवा किंवा आपे बनवा, परफेक्टच बनतात. बेटर परफेक्ट आहे तर त्याचे काही बनवा, ते परफेक्टच बनणार आहे. आणि अगोदरचा जो व्हिडिओ गेला त्यामध्ये खूप सारे तुमचे असे कमेंट होते की ताई तुझं गाव कुठलं आहे, कर्नाटकमध्ये तू कुठं राहते. तर मी राहते कमलनगरला, म्हणजे आमचं गाव सोनाळ आहे आणि आम्ही कमलनगरला राहतो. मुलाच्या शाळेमुळे आम्ही कमलनगरला येऊन राहिलेलो होतो आणि सोनाळ आणि कमलनगर जास्त दूर नाही, फक्त आठ किलोमीटर दुरीवर आहे सोनाळ इथून. आणि आमच्या जरा होतच असं जेव्हाही जाते मी सेर पण करत असते, म्हणजे माझं माहेर पण आणि सासर पण सोनाळच आहे. तर इकडं बघू शकता वरणाला मी तडका दिले, फक्त लसूण टाकून मी तडका दिलेला आहे, कारण जास्त तामझाम नाही या वरणाचं किंवा वेगळे मसाले टाकण्याची गरज नाही आहे. खूप छान चविष्ट हे वरण म्हणून तयार होतं, म्हणजे एकदम साधं सिंपल आहे पण चव खूप छान असते याची. तर इकडं लसूण टाकलं, कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकली आणि तडका दिलेला आहे. आणि नंतर मी थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे आणि वरणाला एक उकळ्याचा वेट करूया. आणि इकडं बघू शकता तूप पण कढलेला आहे. तर आता गॅस बंद करूया. तूप छान गार झाल्यानंतर शोधून घेणार आहे. तर वरणाचा कलर बघू शकता, दिसायला जितकं छान दिसत आहे ना खाण्यासाठी तितकंच चविष्ट हे वरण बनलेलं आहे. साधं सिंपल पण खूपच चविष्ट. तर इकडे बघू शकता दिनेशनं पूर्ण हे बेटर बनवून ठेवलेलं आहे. तर इथं मी छोट्याच भांड्यात ठेवलेलं आहे, पण नंतर हे पूर्णपणे उतू गेलेलं होतं. यामध्ये ना मी खाण्याचा सोडा ॲड केलेला आहे ना मीठ वगैरे काहीच मी टाकलेलं नव्हतं, कारण मला हे उद्या बनवायचं होतं, आज बनवायचं नव्हतं. विचार केला की थोड्या वेळानं फ्रीजमध्ये ठेवून देऊया, कारण आज संध्याकाळी मी बनवेन तर खपणार नाही, कारण मावशी म्हणत होत्या इडली खायचं नाही डोसाच खायचा आहे, त्यासाठी बटाट्याची भाजी चटणी हे सगळं मला बनवायचं होतं. तर म्हणलं मावशी राहणार आहेत आणखीन दोन दिवस, तर उद्या बनवूया मॉर्निंगला, सगळ्यांचा नाश्ता पण होईल, हा विचार करून मी याच भांड्यात ठेवलेलं होतं. पण फक्त एक तासामध्येच ते बेटर छान फुललं आणि त्या भांड्यातनं खाली पण पडलेलं होतं, इतकं छान ते बेटर फुललेलं आहे. तर ही सगळी कामं आवरत होते तोपर्यंत मावशी गेलेली होती फुल आणण्यासाठी. म्हणजे मावशीला फुल व्यवस्थित तोडता येत नाही, पडतील वगैरे म्हणून मी जाऊ देत नाही, पण मला माहीतच नाही, मला वाटलं कुठेतरी हवेला बसलेले आहेत, पण जाऊन फुलं वगैरे घेऊन आलेले आहेत. म्हणत होते तू काय काय काम करते, मलाही हातानं काही करता येत नाही, खूप जीव खालीवरी करून घेतात, खूप सारी कामं आहेत, मला व्यवस्थित काही करता येत नाही, तुझी मदत केली असते, भांडे तरी मी घासले असते किंवा कपडे तरी धुले असते, असं त्यांचं म्हणणं आहे. पण वेळ त्यांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे त्यांना मी कुठलीही कामं करू देत नाही आहे. फक्त फुलं मात्र घेऊन आलेले आहेत. तरी मिक्सरची भांडी संगसंग मी धुवून पुसून ठेवलेले आहेत. म्हणजे असंच आपण भांड्यात ठेवलं तर भांडे खराब होऊ शकतात, त्यामुळे जेव्हाच्या तेव्हा क्लीन करणं ठीक आहे भ मिक्सरचे भांडे वगैरे. तर हे सगळं झालं तोपर्यंत तूपही गार झालेलं आहे. तर तूप शोधून ठेवते आणि दूध गरम झालेलं आहे. तर अगोदर माझ्यासाठी इकडे बनत आहे चहा. मावशीला तेच विचारत आहे की दुधाचा चहा घेणार का, कारण दुधाचा चहा घेत नाहीत मावशी, त्यांना खोकला वगैरे जास्त आहे, त्यामुळे दुधाचा चहा न म्हणत. तर डिकॉक्शन चहा त्यांना बनवून दिलेला आहे, पण मला डिकॉक्शन चहा पिल्यासारखा वाटतच नाही आहे. त्यामुळे दूध आल्यानंतर ताज्या दुधाचा एक वेळा चहा बनतो आणि मगच मी दुसऱ्या कामाला सुरुवात करते. तर इकडे चहा बनत ठेवलेला आहे आणि तूप अगोदर मी शोधून घेते. आणि आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye.